महाराष्ट्रात मोगलाई लागून गेली का असा सवाल देशपांडेंनी केला. आम्ही मराठी लोक तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाही, मनसे नेते sandeep deshpande यांनी परप्रांतीयांना सुनावले. महाराष्ट्रात मोगलाई लागून गेली का असा थेट सवाल मनसे नेते sandeep deshpande यांनी केला. आम्ही मराठी लोक तुम्हाला पुरून उरल्याशिवाय राहणार नाही असा थेट इशारा सुद्धा परप्रांतीयांना यावेळी मनसे नेते sandeep deshpande यांनी दिला.
पण आता सगळेच आता मनसैनिक आलेले आहेत आणि सोबत आजचा खऱ्या अर्थानं हा विजय प्रच-, प्रचंड मोठा आहे का, कारण सकाळी जे दीड तासात झालं पोलिसांनी केलं ते फारच चुकीचं होतं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, निश्चितपणे तुम्ही येणाऱ्याला वाटेल तसं तुम्ही दबाव वापरताय, अटक करताय, का मोगलाई लागून गेले काय? म्हणजे इथे मराठी माणसाने मोर्चा नाही काढायचा, त्याच्यावर अन्याय झाल्यावर त्यांनी बोलायचं नाही, गुजरातांना वाटेल ना परमिशन, हे चालणार नाही, हे मराठी माणसांनी दाखवून दिलं.
संदीपजी, खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी सकाळी एक सांगितलं की आम्हाला रोड मॅप जो सांगितलेला आम्ही सांगितलं दुसरीकडून काढा, त्याच्यातली नंतर काय परवानगी घेतली नाही म्हणून आम्ही थांबवण्यात आलो.
हे मुळात असं आहे, आम्ही काल त्यांना हेच सांगत होतो की आम्हाला मीरा रोडमध्ये मोर्चा काढायला द्या. तुम्ही उठून आम्हाला सांगता घोडबंदरला मोर्चा काढा, उद्या कणकवलीला काढायला सांगाल, असं थोडी ना चालतं. जिथे घटना घडली आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला मीरा रोड शहरामध्ये मोर्चा काढायला द्या, तुम्ही रूट सांगा आम्हाला, तुम्ही सांगता आम्हाला घोडबंदरला मोर्चा काढा, असं कसं चालेल?
पण आज एकजुटीची ताकद दिसली का, कारण कुठलाही पक्ष मराठी माणूस म्हणून एकत्र आलं, एवढं झाल्यानंतर सुद्धा लोक आज जमे उतरली.
आज होतं तुम्ही इथे बघा, कुठल्याही पक्षाचे झेंडे नाहीत. आज मराठी माणूस मराठी म्हणून एकवटला. ज्या पद्धतीचा मोर्चा खरं तर पाच तारखेला निघणार होता, मला असं वाटतं त्याची पुनरावृत्ती पाच तारखेला तो मोर्चा टळला, पण आठ तारखेला झाला.
खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं सगळीच लोक आता इकडे एकत्र आले आहेत आणि इथं येऊन अर्थात सगळीच लोक आता तो आनंद व्यक्त करताना दिसत आहे, कारण तो आनंद आहे त्यांच्या आंदोलन सक्सेसचा.